सर्व गावकरी मंडळीच्या सहकार्याने हा चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह याही वर्षी सर्व गावकरी मंडळी एकत्रित येऊन अखंड हरिनाम सप्ताह गेल्या 7 दिवसापासून हे 8वा दिवस आहे, बरोबर. आप आपले वैयक्तिक मतभेद विसरून या भगवत सेवेमध्ये सामील होत आहात. त्या सप्त्याचा आज समारोप, काल्याची सेवा माझ्याकडे आलेली हरिभक्त पारायण गायनाचार्य श्रीधर महाराज लहाने यांच्या माध्यमातून माझ्याकडे ही सेवा आलेली आहे. ती सेवा आमच्या श्री संत मोतीराम महाराजांची सेवा, आमच्या गुरुवर्य मारोतराव महाराजांची सेवा व आमच्या गुरुवर्य काकांची सेवा. सेवेकरता जो हा अभंग निवडण्यात आला हा श्री संत श्रीमंत जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा हा 4 चरणाचा अभंग काल्याच्या प्रकरणातील निवडण्यात आलेला आहे. गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. गुडिया पताका तोरणे करीती कथा गाती गाणे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. तुका मने छंदे, तुका मने छंदे मन मोहिले गोविंदे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. विठाला.
आजचा हे हार लई मोठ्या महाराजाला पाहिजे, हे उगा छोटा महाराज आहे. उगा श्रीधर महाराजांना उगा पसंती दिली, नाही तर इतका मोठा नाही. उंची बी माझी कमी, माझ्यापेक्षा हार उंची झाला आणि वजनानंही जड झाला. हे यजमानाची हौस आहे. हे पत्रिकेवर नाव वाचलंय पण ध्यानात नाही. नवनाथ धोंडीबा बुरकुल हे आजच्या या कीर्तनाचे यजमान आहे. चांगली गोष्ट आहे, प्रत्येक कीर्तनाचे यजमान वेगळे वेगळे आहेत. आता यजमानाच्या नशिबी महाराजाला छोटा, त्याची हौस आहे मोठी. म्हणून तर मी इथं गाडी घेऊन इथं आल्याबरोबर मला न्यायला जे दोन पोरं आले का ते म्हणले महाराज आलाय म्हणून कुठे आहे की, म्हणजे मी बरोबर दिसत नाही आधीच. आणि त्याच्यात महाराजकीचा पोशाख हे ते वेगळा असते, थोडी डेअरिंग वेगळी असते. आणि कोणाची कल्पना अशी असते, काल्याचा कीर्तन म्हणलं की काल्याचा महाराज जरा मोठा असते. मी मोठा नाही पण माझा संप्रदाय खूप मोठा आहे. मी मोठा नाही, मोठं म्हणून घेणारही नाही, पण माझे गुरुवर्य मारोतराव महाराज इतके मोठे आहेत की देशोदेशी धाक जयाच्या उतरेन तयाचे पुतरे परिवरे. मी एक गुरुनिष्ठ आहे, संत सेवक आहे, म्हणून बहुतेक करून मला लय काल्याचं कीर्तन जमत नाही बरं श्रीधर महाराज. मी कारण आमच्या संप्रदायामध्ये कालाच नाही.
मोतीराम महाराजानं काला केला नाही, मारोतराव महाराजानं काला केला नाही. का केला नाही? आमच्या सप्त्याची सांगताच नाही. आणि चंद्र सूर्य तोपर्यंत सांगता होणार नाही, फक्त आरती होती. मग ते आमची आरती अशी आहे, गाथा भजन झालं तरी आरती, काकडा भजन झालं तरी आरती घ्यायची. कोणचंही भजन दुपारती असेल, आरती झाल्याशिवाय त्याचा शेवट भजनाचा नाही. आणि आरती झाल्यावर दोन नाटाचे अभंग म्हणल्याशिवाय टाळकरी हे तसं म्हणी जाऊ नये बाबा. आपणाला कसं या पोरायला काही म्हणलं हे भाकरी देत नाहीत. हे कसं असतंय, कालात तस्माय नमा, जसा जसा कालाचा ओघ असेल तसं चलत. ते आपलं मत खरं आहे तर त्याला काय करता आता. कालामध्ये बदल झाला, कालात बदल झाला की काल कळाला तो माणूस सुखी राहतो. विडाला म्हणून आम्हाला लय काल्याचे प्रसंग नाहीत. शेवटचं कीर्तन आमचं असतंय. परवा मी पालम तालुक्यात आमचं शिरपूर म्हणून गाव होतं, तिथं मी रात्रमध्ये 10 कीर्तन झाले, 8:30 ते सकाळी 7 पर्यंत. 10 कीर्तन झाल्यावर 11वं कीर्तन माझं, म्हणजे सांगत याचं शेवटचं. नियमावली अशी आहे आमची, 10 कीर्तनकारानं सांगितलेली ओई म्हणायची नाही, न सांगितलेलं परमान येऊ द्यायचं नाही, कोणताच विषय येऊ द्यायचा नाही. त्याच्यानं शेवटचं कीर्तन एवढं सोपं नाही. बरं, अभंग आमच्या मनावर नाही. पहिला कीर्तनकार जे अभंग घेईल त्याच अभंगावर बोलावं लागतंय. आणि 10 जणांना काही सांगितलं असेल, कोणते द्रष्टांत सांगितले असतील तर ते न सांगितल्यालेच आम्हाला उकरून काढावं लागते. त्याच्याकरता गाथ्याचा अभ्यास लागतोय, त्याच्याकरता ज्ञानेश्वरीचा अभ्यास लागतोय, एकनाथी भागवताचा अभ्यास लागतोय. हे परमार्थ नो हे लेकुराच्या गोष्टी. हे आता कसं झालं, या कीर्तनाचा पोरखेळ उभा राहिलाय. कोणाही उठावं, कमरा बांधावं आणि टीचभर पोटाची खळगी भरावं. नामा म्हणे तुका म्हणे, आपण काहीच नाही म्हणे, खिसे भरणे आणि घरला होणे. इतक्यापुरता परमार्थ नाहीये. कीर्तन करावे तैसे वर्तोनी दावावे. नुसतं कीर्तन सांगण्याला काहीच मजा नाही. कीर्तन सांगण्यापेक्षा कीर्तनकारानं अंमलात आणण्याला, म्हणजे कीर्तनकारानं जर आचरण चांगलं ठेवलं तर त्या कीर्तनाचा प्रभाव पडतोय. ज्ञानोबरायची वय आहे, येत वडील जे जे करीती तया नाव धर्म ठेविती, वेर ते अनुष्ठिती सामान्य सकळ. मोठ्याकड बघून सर्वसामान्य लोक वागतात. मला सांगा, मोठे म्हणजे आम्ही कीर्तनकार म्हणजे तुम्ही मोठे समजिले. आम्ही जर हॉटेलात भजे खाल्ले तर तुम्ही धाब्यावर का नाही खाचे?
कीर्तनकारानं जर थम्सअप केलं तर ऐकणाऱ्याला 90 घ्यायला काय होते? परमार्थ हे आचरणाचा आहे. तुम्हाला अभ्यास कमी रमी राहू द्या, पण आचरण सुद्धा राहू द्या. तुम्हाला 2च मिनिटामध्ये आचरण सांगतो. आचरण दुसरं कोणचंच मोठं नाही. परमार्थ करीत असताना दुसऱ्याच्या धनावर वाईट नजर ठेवून आबळापून खाऊ नका. परस्त्रीवर वाईट नजर करून परस्त्रीचा अभिलाष करू नका. तुम्ही हरिपाठ न म्हणता देव होता. विठाला विठाला. साधन तरी हीच दोन्ही, जरी कोणी साधेल परद्रव्ये पर नारी, परद्रव्ये पर नारी. या दोन गोष्टी सांभाळा. ह्या दोन गोष्टी सांभाळल्या ना श्रीधर महाराज, आपण भजन म्हणून उद्धरून जातो, देव होतो यात नवल नाही. भजन नाही करणाऱ्याचा उद्धार होतोय. तुम्ही काही गळ्यात माळच घालावं, टाळ वाजून भजनच करावं असं काहीही नाही. फक्त मनुष्य जीवनात आल्यावर इतक्या दोन गोष्टी सांभाळल्या ना, त्याच्या गळ्यात माळही नसली तरी चालते. मनाचा निर्मळ, वाचेचा रसा, त्याच्या गळा माळ असो या नसो. म्हणजे याचा अर्थ असा घेऊ नका, महाराज म्हणला माळी घालू नका, मग ज्यानं घातल्या त्यानं काढायच्या नाही. पण माळी घाला असा आमचा आग्रह नाही. फक्त आचरण चांगलं ठेवा. आचरण नसणारे कित्येक बडे महाराज मातीत गेले. आता लय अलीकडे कशाला सांगू, आता तर तेच उतवाले जास्ती.
महाराज मोठा अभ्यासानं होत नाही बरं, आचरणानंच मोठा होतो. अभ्यासानं जर मोठा झाला असताना आज मारुतीरायाच्या ठिकाणी रावणाचेच मंदिर राहिले असते गावगाव. रावणा इतका अभ्यासू, रावणा इतका मोठा बुद्धिमान आजू कोणी झाला नाही. पण कोण्या तरी गावात मंदिर आहे का त्याचं? बांधायचं का आपल्या आडगावात? होय सरपंच, तुम्ही निर्णय घेऊ नका बरं, नाही तर मी रावणाचं मंदिर बांधायला म्हणलं ना तुम्हाला एक कव्हाच येऊ द्यायचे नाहीत पुन्हा. रावणाचं मंदिर का नाही? खरं सांगू का तुम्हाला, हे गायनाची निर्मिती रावणानंच केलेली आहे, या वादनाची निर्मिती रावणानंच केलेली आहे. इतका बुद्धिमान आहे ते. अरे सेनेला पायाखाली घातलं त्यानं, 33 कोटी देवबंधनात टाकले. ब्रह्मदेवाचा वंशज आहे, चारे वेदाचं खंडन करणारा रावण आहे, भगवान शंकराचा निस्सीम भक्त आहे. त्याचं फक्त बाजूला पाऊल पडलं नसतं ना आज मारुतीरायाचं मंदिर कुठंच राहिलं नसतं, मारुतीरायाला कोणीच हात जोडला नसता. फक्त त्याचा बाजूला पाय पडला म्हणजे सीताई साहेबावरच वाईट नजर झाली. राम येईल त्रिशुद्धी, रावणे जाणोनी दुर्बुद्धी, सीता घेऊनी खांदी चपळपदी पळाला विठाला. केवढाही महाराज असू द्या, परस्त्रीचा अभिलाष केला, परस्त्रीला वाईट नजरेनं पाहितलं ना, त्याच्या ज्ञानानं त्याचे मंदिर होत नाही. मारुतीरायाकडे बघा, मारुतीरायानं काही कोणाला ज्ञान सांगितलं नाही ना, अभ्यासाच्या नादी लागले नाही, फक्त प्रभूची सेवा केली, झाडाचा पाला खाल्ला आणि प्रभूची सेवा केली. आणि प्रसंग त्याला आले नाहीत असं नाही. काही माणसं आम्हाला हे पोरं सोरं म्हणतात, महाराज मारुती झाडाचा पाला खाणार, त्याला आमच्यासारखं हे चित्र बघायला नव्हतं. हे आता पोरायच्या हातानं रोज मोबाईलमध्ये बघायला का आहे? आता मला बरेच जण म्हणायत, महाराज भारीचा मोबाईल घ्या. मला कशाला भारीचा बाबा, त्याच्यावर न्यारे चित्र येतात, ते चित्र माणसाला विचलित करतात. अरे तुम्ही काय बघता तितकं मारुतीरायानं बघितले. सीतेची शुद्धी घेत असताना लंकेमध्ये सूक्ष्म रूपानं फिरत असताना नग्न राक्षसनी पाहितल्या, पण थोडंही चित्त डळमळलं नाही. नग्न देखता सुकर स्वान, पुरुषासी नुपजे कामना काम, तेही स्त्री पुरुष मैथुन जाण, बाधकपण मज नाही काम बांधवाई.
काम बांधवडी काळ घातेला तोडरी. काय जन्मताच आईचा पालव लागला तितकाच त्याला डाग आहे. तिथून पुढे कोण्याही स्त्रीचा प्रवेश झाला नाही. जन्मतेने प्रसंगे स्त्री देह शिवने अंगे तेथून जन्मागवे सोळे किते. असं मारुतीरायचं ब्रह्मचारी. म्हणून गावोगाव मारुतीरायचे मंदिर आहे. आता मी तोंडापुरती कोण्या गावाची स्तुती किंवा तोंडापुरतं कोणाचं वर्णन करणारा नाही बरं का. काही काही महाराज अर्धा तास त्याच्यातच घालतात, हे असे ते तसे. गावाचंच वर्णन. फार गाव उदार अंतकरणाचं आहे, फार गाव भाविक आहे. बऱ्याच लोकांना काल्यापस्तर वर्गणी दिलेली नसती. याला काय माहित आहे भाविक आहे का कसं आहे ते. असल भाविक तर चांगली गोष्ट आहे, पण लईच वर्णन करी जाऊ नये. करायले हे चांगलं आहे, पण भयानक स्तुती करण्याकरता इथं उभं राहतं नसते.
कीर्ती मानवाची वरणू नये, कीर्ती मानवाची.
निंदा अथवा स्तुती करावी देवाची कीर्ती मानवाची वर्णू नये. हे काल्याचं कीर्तन आहे, मला जास्ती तिकडे वापू करायचा नाही. मी कशामुळे सांगायलो, काला म्हणजे जीव ब्रह्माचं ऐक्य. हा जीव जिथून आलाय तिथं जाणे. जीव हा भगवंताचा अंश आहे आणि त्या भगवंताच्या स्वरूपात विलीन होणे याचं नाव आहे काला. म्हणजे दोन वस्तू एकत्रित करणे याचं नाव काला आहे. काल्याच्या कीर्तनामध्ये ज्ञान किंवा भक्ती किंवा वैराग्य हे सांगण्याची गरज नाही. काला म्हणलं की निखुली भगवान श्रीकृष्णाचं चरित्र सांगायचं. त्यानं हे चरित्र ठिकठिकाणी केलेलं आहे. मथुरेत केले, वृंदावनात केले, गोकुळातही केले. पण तुकोबाराय म्हणतात मथुरेतलंही चरित्र आपणाला झेपायसारखं नाही आणि वृंदावनातलंही झेपत हो नाही. आपल्यासारखं साधं आणि सोपं चरित्र कुठलं आहे तर गोकुळातलं आहे.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते आवाज मोकळा राहू दे. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, असं राहू दे, आता काहीच फिरवू नका. भगवान श्रीकृष्णानं जे गोकुळात चरित्र केलंय का त्याचा उच्चार करायचा आहे का आचार? उच्चार करायचा आहे. भगवान श्रीकृष्णाच्या चरित्राचं आचरण करायचं नाही, उच्चार करायचा आहे. पण आता माणसं थोडे शिक्षणानं खूप सुधारले सरपंच, म्हणून बरेच लोक असं करतात, असा आक्षेप घेतात, संशय घेतात. एवढा देव असून त्यांना असं वागावून आपल्याला काय गोर आहे?
देवाचे आणि साधूचे बरोबरी करी जाऊ नये. एका जनार्दनी मने मना आणि देव महात्म्य न कळे कोणा. उगा त्याची बरोबरी करावं तर बरोबरी कशी करायची? त्याच्या इतका नाही परमार्थ झाला तरी आपण त्याच्या मागं मागं थोडा थोडा परमार्थ करावं, तर ते चांगलं घ्यायचं नाही. आमच्या गुरुवारी मारुतराव महाराजांना सांगायला, बरेच माणसं असे फुगीर असते. एक माणूस इतका फुगीर, देवाला मानायचं नाही, मंदिरात जायचं नाही, पण आस्याच्या नशिबी बायको भाईक भेटती, काय भानगड आहे की काय नाही. बहुतेक करून महाराज लोकायला अशा बायका भेटत नाही तो हरिपाठ म्हणणाऱ्या. ते उगं पैसा नेऊन तिला देतो म्हणून कसं तरी साधारण राहतात वाटेला येतात, नाहीतर महाराज लोकांच्या बायका हरिपाठ म्हणायल्या, आलेल्या लोकायला जेवू घालायल्या, हे असं नाही. त्याला घेण्याची सवय असते, देण्याची नसते. बायको बिचाऱ्याची बायकोनं रोजही नाद लावायचा, मालक एवढा सप्ताह चालू आहे, पोथी चालू आहे, कधीतरी ऐकायला जा जा की. आता कोणी जरी माणूस झालं ना, थोडं 40-50 वर्षाचं झाल्यावर नरमाईवर येतच. मग ते 40 एक वर्षाच्या पुढे गेल्यावर लईच बायको म्हणायली म्हणून म्हणला जाऊ द्या बाबा, हाय लोक बी आपणाला काही चार बरं म्हणतील म्हणून आलं मारुतीरायाच्या मंदिरात. तो पोथी चालू होती हरी जे, आणि नेमकं हे पोथी ऐकायला येण्यास आणि भगवान श्रीकृष्णाच्या लग्नाचं चरित्र लागण्यास. भगवान श्रीकृष्णानं 16,108 बायका केल्या, इतकं रमलं हे. म्हणला काय मजा आहे पोथीमध्ये, आपल्याला कधी माहीतच नव्हतं. जे घरी गेलं आणि घरी गेल्यावर बायको म्हणू लागली, मला गेलते का पोथीला? अगं हो गेलतो. म्हणला लईच मजा आहे पोथीत, मला काही माहीतच नव्हतं. तिला वाटलं बरं झालं माझे एकदाच गेलं तर गुण आला. ती हळूच कोण म्हणली, मला काय निघालतो पोथीत? अगं काय सांगावं तुला, बघत बघत त्या कृष्णानं 16,108 बायका केल्या. ती म्हणली करू जा मालक, ते देव आहे, तू एक 150 हानी सांगणारी देव आहे म्हणे, देव झाला म्हणजे इतक्या बायका करणं असतात का? मग तुला काय तांदूळ आणायचे का तुला गहू आणायचे? ते मोदी बिचारा द्यायलाय ना फुकट. पण नाही, देव असला म्हणजे इतक्या बायका करणं असतात का? मग म्हणणं काय आहे तुमचं? देवाने इतक्या केल्या मग 2-4 मला काय गोरे करायला? मग बाई म्हणले मा याला तर वेगळाच परिणाम झाला, आता काय करावं? बरं काही म्हणल्यानं ऐकत नाही, नका मालक ते देव आहे, तुम्हाला मलाच साडी आणणं होईना. आता खरं सरपंच बारकाई नाही का, साडी नवरी आणायले का बायका आणायल्या?
आता पूर्वीच्या जुन्या बाया आहेत का, त्या म्हणत्या माय महाराज दिसला नाही, दिसाय नीट नव्हता, पण खरंच बोलू लागला. म्हणून तुम्हाला आता फेटा बांधताना आमचे कार्यकर्ते म्हणू लागले, तिथं आरसा आहे ना, ना आरसा द्या. मी आलो नका, मी आरशात बघतच नाही, कारण आरशात बघितलं की मऊ मलाच हसू येते. काय चेहरा बघा आपला, का बघायसारखा चेहरा आहे? अरे ज्यानं बघायचा आहे, ज्यानं पसंत केलाय त्यानं केलाय, आणि आता कोणाला मग चेहरा दाखवायचा आहे? अरे श्रीगुरुनं पसंती दिली, श्रीगुरुनं हातात धरलंय ना, आता कोणाला चेहरा दाखवायची गरज हो नाही. जरा फेटा वाकडा तिकडा येईल, काय फरक पडायला? फेट्यावर पैसे आहेत का कीर्तनावर? नाही, असं कोणीच म्हणलं नाही की मला अजून याला फेटा बरोबर बांधता येत नाही, 1000 रुपये कमी द्या. मोह सोडा. आता खरं इमानदारीनं सांगा, मी कोणाचा विरोध करणारा नाही. इंदोरीकराला फेटा बांधता येते का? मग त्याच्या फेट्याकडे बघून पैसे द्यायलेत लोक का कीर्तनाकडे? बरं, कवाच बिचारा नीट बोलत नाही कोणाला बी. मग जुन्या बाया म्हणत्याल महाराज होता राव, खरंच होता माय, पण आता उधट जमाना तसा निघाला. ह्या जुन्या बायानं किती लुगडं फाटलं तरी नवऱ्याला आणा म्हणायचंच नाही. का म्हणत नव्हत्या? नवऱ्याच्या डोळ्यात माती पडली का? आपल्या बायकोच्या अंगावर जर लुगडं फाटका असेल तर ती लाज नवऱ्याला आहे, म्हणून आणा म्हणत नव्हत्या. आणि नवऱ्यानं आणल्यावर मला पसंत नाही असं म्हणत नव्हत्या. हसत मुखानं त्याची घडी मोडायची, देवाला दाखवायची, तुळशीला दाखवायचं, आणि एक दशी तोडून वरी फेकायची चंद्राला, आणि मग बाईनं लुगडं नेसायचं. लुगडं नेसल्यावर नवऱ्याच्या पाया पडायचं. ही रीत आहे शास्त्राची. आता हे सांगता येते का? होय. आता नवरा शेतात, बाई पाचवडच्या दुकानात, आणि नवरा आणतो म्हणला तरी तुम्हाला त्याच्यातलं काही कळत नाही. हे बी आंबा मायचा भोप्यामध्ये खरंच हे मला त्याच्यातलं काही कळत नाही. तुला नेमकं कळत आहे काय? आणि मग बाई साडी आणायला जाते. आता नेम बघा तुम्ही, हे तुम्ही म्हणायत ना पाऊस आता कसं यालय, याच्यामुळेच यालय. आता पाचवडच्या दुकानात बाई जाते, भला ढीक टाकावं लागते, आणि किती साड्या दाखवल्या त्याला अभ्यास झालेला आहे. साडी टाकली सुरुवातीला भारीच्या टाकते ती, भारीची सुरुवातीला टाकली की ती म्हणते भला ढीग लावा आणि जी पसंती झाली ती बरी दिसती का नाही म्हणून ती तिथंच नेसून बघते. ती काचाची कॅबिन केलेली हो, त्याच्या साडी नेसते आणि मग ती इकडून दिसते. हो, आता नवरा शेतात, हे दुकानात, पाया कोणाच्या पडाव? पती जे देई संतोषून ते स्त्रियेसी अति पावन, स्वमुखे मागता आपण अधपतन तियेसी. विठाला. हे काही केले ना ऐकन, देव असून इतक्या बायका केल्या, मला दोन चार करायच्यातच. बाई म्हणली आता हे काही ऐकत नाही. बाई म्हणली काय हरकत नाही माय, मला काय करायचंय करा. पण दुसऱ्या दिवशी ती गेली पोथीला, तिथं होता पांडव प्रताप. ते पांडव प्रताप ऐकीला नेमका अध्याय निघाला, द्रौपदीनं 5 नवरे केले. हे घरी आल्यावर म्हणू लागली मालक खरंच पोथीमध्ये मजा आहे. म्हणलं तुझ्या पोथीत काय निघालं? म्हणजे बघत बघत द्रौपदीनं 5 नवरे केले. आबा अरबा गप गप गप, कुणी बोलू नको. नाही नाही, तिनं 5 केले.